नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो जुना बैलपोळा हिंदकेसरी माळशिरस मैदानाला. या मैदानामध्ये कोणकोणते नंदी आलेत भाग एकच्या मार मार्फत आपण पाहिलंच, परंतु अजून नवीन नंदी या मैदानात दाखल होत आहेत, ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लवकरात लवकर एक लाख कंप्लीट करा. गाव कोणतं तुमचं?
वसंतगड.
बरं, आज कोणता नंदी आणलाय काय? नाव काय जे?
चित्तर.
चित्तर का?
हा, ती चित्तर आणलंय नाही इंजान आहे.
बर, इंजन आणि चित्तर. बर, कसं एकत्र पळणार आहेत का ते?
हा, एकत्र.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
मांडवी माळशिरस.
बरं, आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
आज साहेब आणलाय.
साहेबे आलाय मित्रांनो माळशिरसचा या जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदानामध्ये. कसं नियोजन असणार आहे आज?
नियोजन चांगला आहे.
कुणासोबत पण?
काय पाहुण्याचाच आहे, बोरसाळ्याचा बोलू.
बर, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पुण्याचा शंभू सुद्धा आलाय बघा या मैदानामध्ये. अजून बरीचशी नंदी येत आहेत. नाव काय जे? नाव काय जे? मोरिया. गाव कुठलं? कारुंडेचा मोरिया आलाय बघा. हे जे नाव काय दादा?
शंकर.
गाव कुठलं?
धर्मपूर.
धर्मपुरीचं. अरे वा. गाव कुठलं तुमचं? बरं, आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
गजानन.
गजा आलाय मित्रांनो कराडचा या जुना बैलपोळा माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. कसं नियोजन आहे गजाचं काय?
नियोजन संभाजीनगरचा बैल आहे.
बर बर, छत्रपती संभाजीनगरचं बैल. किती वेळ गटात दिसणार आहे? अडतीस मध्ये. शुभेच्छा तुम्हाला. चला, प्रसिद्ध बैलगाडी मालक म्हणजे राहुलभाई आडवली कल्याण यांचा हिंद केसरी मथुर सुद्धा दाखल झालाय बघा या जुना बैलपोळा माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. काय म्हणताय, आज कोणतं नंदी आणलाय कसं काय?
सोन्या हरण्या.
मित्रांनो, सासवडचा सोन्या आलाय बघा या जुना बैलपोळा माळशिरसच्या मैदानामध्ये आणि हरण्या सुद्धा आलाय. कसं नियोजन आज?
आज सोन्या विजय मंदिर दिलाय.
बर,
हरण्यान सरजा पळणार आहे बदलापूर, बदलापूरचा ती गाडी पडते.
कुठलं? बदलापूरचं. बर बर, गुलाल घेतलेत बरेचसे या जोडीनं.
वन बी एच के फ्लॅटला दोन नंबरची मानकरी नाही का सरजा.
बरोबर, हां हां, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सर. मित्रांनो, मुंबईचा मेहरबान सुद्धा आलाय बघा. मित्रांनो, पाखऱ्या आलाय बघा मुळशीचा या जुना बैलपोळा हिंदकेसरी माळशिरसच्या मैदानामध्ये. काय सजावट सुरू आहे वाटते. बर बर, किती वाजता निघालेला? बरंच लांब आहे हा. कुणासोबत दिसणार पाखरे? कुठलं? खडकवासलाचा के जी एफ सोबत. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा हिंदकेसरी लखन सुद्धा आलाय बघा या जुना बैलपोळा माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. गटपास झाला ना? कोण सोबत कोण पडलं? कुठला? बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. आमचं लोणंद.
बरं, आज कोणते नंदी आणलेत कसं काय?
आज अ, उंबऱ्या, सर्जा आणि माऊली.
हा उमर आहे का?
हा, सर्जा आणि माऊली सगळे लोणंद गिरवी.
बरं, सर्जा आणि माऊली सगळी लोणाचीच आहेत का? बरं बरं बरं. कसं नियोजन कुणासोबत दिसणार आहेत काय?
नियोजन आता ही काय पळताना दिसेल की आता गाडी सर्जा आणि उंबऱ्या पळणार आहे ती, माऊली आणि वीर पळणार आहे.
बरं, शुभेच्छा तुम्हाला. चला, गाव कोणतं तुमचं? बरं, आज कोणता नंदी आणलाय कसं काय? गजा आला मित्रांनो फोंडशिरसचा, घरचीच गाडी पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला हिंदकेसरी मैदान. आज काय गुलाल घ्यायचं हिंदकेसरीचं? नशीब. चला, सा खंड्या सुद्धा आला मित्रांनो. मित्रांनो हरण्याच्याच दावणीचा उज्जैन पण आला बघा या जुना बैलपोळा माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. उज्जैन नाव आहे का? उज्जर. बर बर. हरण्या काय पळायला गेला का? गटपास झाला काय? अरे वा. सोबत कोण पळलं? सर्जा, पंचमी हिंदकेसरी सर्जा पाहायला. शुभेच्छा तुम्हाला. चला, गाव कुठलं तुमचं?
गोवे.
बरं, आज कोणता नंदी आणलाय काय? बलमाला आहे मित्रांनो, गोवारेचा. गोवारेचं ना?
गोवे गोवे गोवे.
गोवे. बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, घाणंद कटरेवाडीचा बाब्या सुद्धा आलाय बघा या जुना बैलपोळा माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. बीचा शंभू सुद्धा आलाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज कुणाला कुणाला चिमण्या वगैरे काय कसं काय?
नमस्कार. चिमण्या आणलाय, शंभू आणलाय.
बर, कसं नियोजन काय?
वादळ आहे, शंभू आणि जलवा आहे.
शंभू आणि जलवा. बर, आणि चिमण्याचं पाखरे शेवाळ्याबांचं.
हो, चिमण्या आणि पाखरे शेवळ्या बंद
बर, शुभेच्छा तुम्हाला. नक्की आज पण हिंदकेसरीचा गुलाल मिळवाल.
आहे.
येतो संध्याकाळी बाईटला. गाव कोणतं तुमचं?
आकाशनगर.
बरं, आज कोणतं नंदी आणलंय कसं काय? सुंदर आणि शंभू आलेत मित्रांनो या जुना बैलपोळा माळशिरसच्या मैदानामध्ये. कशी घरचीच गाडी पळणार? घरचीच गाडी पळणार. किती वेळ गटात? तीसमध्ये. शुभेच्छा तुम्हाला. आज काय गुलाल घ्यायचं हिंदकेसरीचं. चला, चिमण्या सुद्धा आलाय बघा या मैदानामध्ये. अजून चिमण्याच आणलंय का फक्त? हेच शंभू, सम्राट आणि पलीकडचं छोटा राजा.
सम्राट आहे. छोटा राजा
मोठा राजा नाही आणला आज?
आणला आणला येऊ राहिला ना.
नाही आणलं, येऊ राहिलं का? बर,
उतरला गाडीतून.
शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, पंढरपूरचा चित्ता सुद्धा आलाय बघा. मित्रांनो, प्रचंड वेगाच्या जोरावर ज्याने ज्या बैलानं आप सर्वांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं असा सप्त हिंदकेसरी भारत सुद्धा दाखल झालाय बघा या जुना बैलपोळा माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. आणि त्यांच्याच दावणीचा म्हणजे रैना सुद्धा आलाय बघा. बरेचसे मेंबर्स आलेत, आप्पा पण आलेत. आप्पा नमस्कार.
पूर्ण गुंडा आले का?
बरेच दिवसानंतर प्रेक्षकांची इच्छा होती भारतला मैदानात पाहण्यासाठी.
आता लागलाय पळायला, आता
हा,
झाला चांगला तर.
व्यवस्थित तब्येत वगैरे व्यवस्थित आहे?
हा, आज पूर्ण झाला कवर.
बर, व्यवस्थित झालं पूर्णपणे. आज अं, कसं नियोजन असणार आहे काय? वा.
आहे आपल्या घरच्याच वासरा संघ.
बर बर आणि रायना?
रायना आणि आपला ओमकार.
बर, शुभेच्छा तुम्हाला. आज काय अपेक्षा राहतील आप्पा?
नाही काय राहिला आपल्या रायनाची नाही काय.
बर, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा सुद्धा आलाय बघा या जुना बैलपोळा माळशिरसच्या मैदानामध्ये आणि आत्ताच द्वारलीचा हरण्या आणि सर्जा गटपास झालेला आहे.